नमस्कार, तर आपण येथे पाहतोय महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2024-25. तर आपण हे पाहतोय सांगली येथील प्रसिद्धीपत्रक आहे, जाहिरात आहे. तर यामध्ये एकूण 59 पदे भरली जाणार आहेत. तर आपण बघूया पोलीस शिपाई या पदासाठी कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक पण जागा नाही आहे. त्यानंतर आपण बघू शकता अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 20 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 6, महिला 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 20 जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. त्यानंतर आपण बघतोय विजा अ साठी एक पण नाहीये, भज ब साठी पण नाहीये, भज क साठी पण नाहीये, भज ड साठी पण एक पण जागा नाहीये, वी मा प्र साठी पण नाहीये. त्यानंतर आपण बघू शकता ई मा व इतर मागासवर्गीय वर्ग यासाठी एकूण 39 जागा भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 11, महिलासाठी 12, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 6, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 39 जागा ई मा व साठी भरल्या जाणार आहेत. SCBC साठी एक पण जागा नाही आहे, EWS साठी पण नाही आहे, खुल्या प्रवर्गासाठी पण नाही आहे. अशा एकूण 59 जागा भरल्या जाणार आहेत. आणि त्यामध्ये अनाथ असेल तर 1% त्यांना आरक्षण आहे. तर यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी एक पण पद भरलं जाणार नाहीये. त्यानंतर बँड्समॅनसाठी पण एक पण पद भरलं जाणार नाहीये सांगली जिल्ह्यातून, तुम्ही बघू शकता. तर आपण इथे जाहिरात पाहिली. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मागील 2024 मधील ज्या जाहिराती होत्या आम्ही त्या पूर्ण व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. त्यावरती जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून निकाल लागेपर्यंत सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. धन्यवाद.